नमस्कार, मी राहुल पाटील. आज आपण प्रसिद्ध डॉक्टर अनिल पावशेकर यांच्या क्लिनिक येथे आलेलो आहोत, कारण विदर्भात सूर्य आग ओकतोय. त्या संदर्भात उष्माघाताबद्दल आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार राहुलजी.
काय सांगाल नेमकं उष्माघात हा कशामुळे होतो?
उष्माघाताबद्दल बोलायचं झालं तर काय होतं की आपल्या बॉडीचं टेम्परेचर 37 डिग्री सेल्सिअस असतं आणि या तापमानावर आपण चांगल्या प्रकारे काम करू शकतो, शरीराच्या सगळ्या क्रिया व्यवस्थित होतात. परंतु जसं जसं तापमान आपलं वाढत जातं तसं आपल्या ब्रेनमध्ये एक हीट रेग्युलेटिंग सेंटर असतं, ते त्याच्यावर प्रभाव पडतो, असर पडतो जास्त तापमानाचा. आणि विशेषतः मेचं तापमान आणि सध्या तरी नवतपा चालू आहे, जसं 25 मे ते 2 जूनपर्यंत एक्सपेक्टेड होतं आणि राहतच दरवर्षी. तर या तापमानात आपल्या शरीरातून प्रचंड प्रमाणात इलेक्ट्रोलाइट्स जे राहतात ते घामाद्वारे बाहेर पडतात आणि ही एक नैसर्गिक क्रिया आहे की शरीराचं तापमान नॉर्मल राहण्यासाठी, शरीर थंड राहण्यासाठी आपण सस्तन प्राणी आहोत, तर आपल्या शरीरातून घाम निघणं आवश्यक आहे. परंतु प्रमाणाच्या बाहेर जर घाम निघाला आणि जास्त प्रमाणात इलेक्ट्रोलाइट्स बाहेर निघाले तर शरीरात थकवा जाणवणं, चक्कर येणं, मळमळ होणं, उलट्या होणं किंवा बेशुद्ध होणं असे प्रकार आढळतात. पण जर इथेही आपण शरीराची काळजी नाही घेतली तर शरीरात जास्त प्रमाणात डिहायड्रेशन होऊन मृत्यूसुद्धा होऊ शकतो.
माझा एक प्रश्न आहे की आपल्याच नागपूर शहरात येत्या 4 दिवसात पारा 47च्या वर होता, त्या दरम्यान वयोवृद्ध नागरिक उष्माघाताचे बळी ठरले, तर या वयोवृद्धांसाठी काय सल्ला देऊ इच्छिता?
वयोवृद्धांबाबत मी एवढंच म्हणेल की एकतर वयोवृद्ध असले तर त्यांना BP आहे, शुगर आहे, इतर शारीरिक आजार आहेत आणि तसे वृद्धांची शारीरिक क्षमता, व्याधी क्षमत्व हे वयामानानुसार कमी होत जातात. तर अशा रुग्णांनी किंवा अशा वयोगटातील व्यक्तींनी शरीराची काळजी घेणं फार आवश्यक आहे. त्याकरता आपल्या मेडिसिन्स रेग्युलर घेणं, शक्यतो 12 ते 3 हा जो मेन पिरियड असतो उन्हाचा, या काळात बाहेर पडणं टाळायचं किंवा जर निघायचं काम असलं, अत्यंत आवश्यक काम असलं तर सुती कापड घालणं, ढिले कपडे घालणं, डोक्यावर कॅप घालणं आणि व्यवस्थित खाणं पिणं करून आणि मुख्य म्हणजे द्रवपदार्थ, लिक्विड डाएट जास्त घेऊन त्यांनी बाहेर पडावं आणि शक्यतोवर नाही गेलं तर जास्त चांगलं. जायचंच काम पडलं तर एवढी काळजी मात्र नक्कीच घ्यावी, कारण त्यांची प्रतिकार क्षमता, व्याधी क्षमत्व आणि शारीरिक क्षमता ही कमी असल्यामुळे ते या अशा प्रकाराला लवकर बळी पडतात.
कारण जरी उन्हाळा संपत आला असला तरी आपल्या विदर्भात अजूनही जूनमध्ये सुद्धा फार उन्हाची तीव्रता असते. त्यामुळे जून महिन्यात येणारा ऊन आणि पाऊस किंवा पावसाची सुरुवात असते, तर याचाही परिणाम उष्माघातावर होतो काय?
निश्चितच. कारण काय की जरी मे महिना संपत आला असले तरी जूनमध्ये काय असतं आपल्याकडे की ह्युमिडिटी खूप जास्त असतं. ऊन नसतं पण गरमी आहे, गरम हवा आहे आणि यामुळे काय होतं माहिती आहे का की शरीरातून घाम अजून जास्त जातो आणि आपल्याला वाटतं ऊन नाही पण उकाडा जास्त असल्यामुळे स्वेटिंग जास्त होतं, घाम जास्त निघतं आणि परत शरीरात कमजोरी, थकवा, अशक्तपणा जाणवतो आणि आपण याची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे या संदर्भातला. वयोगट, मुलांचा वयोगट 7 ते 12 या वयोगटातील मुलांसाठी काय सल्ला असेल?
7 ते 12 या वयोगटातील मुलं तर खोडकर असतात, खेळणारे असतात, आईवडिलांचं जास्त ऐकत नाही आणि मुख्य म्हणजे शाळा बंद असतात किंवा या सध्याच्या पिरियडमध्ये कोचिंग क्लास किंवा समर क्लासचं खूप फॅड असतं. परंतु पालकांनी एवढी काळजी घेणं असतं की त्यांना व्यवस्थित खाणंपिणं करून त्यांचं लिक्विड डाएट द्यायचं, त्यांना निंबू सरबत आहे, साधं पाणी आहे, इलेक्ट्रॉलचं पावडर आहे, ताक आहे, असे द्रव पदार्थ जास्त देऊन त्यांना शक्यतोवर सुती कपडे घालणं आणि घरीच्या घरीच खेळवणं किंवा घरीच त्यांना काहीतरी खेळण्याची व्यवस्था करणं हे आवश्यक असतं.
बरोबर.
कारण जरी उन्हाचा तडाखा थोडाफार कमी झाला असेल तरी बालकांमध्ये सुद्धा तोच प्रॉब्लेम आहे. ते सुकुमार असतात, क्षमता कमी असते शरीराची, ताकद कमी असते, तर त्यांना सुद्धा थोडं या उन्हापासून बचाव करणं अत्यंत आवश्यक आहे.
धन्यवाद.